नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गौरव खन्ना सध्या बिग बॉसमध्ये आहे. अनुपमा फेम गौरव खन्ना मास्टर शेफ या रियालिटी शोचा विजेता ठरला होता. त्यानंतर आता तो बिग बॉसमध्ये प्रेक्षकांचं मनोरंजन करतोय. गौरव खन्ना या शोमध्ये आल्यापासून त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल चर्चा होत आहे. गौरव खन्नाने अभिनेत्री आकांक्षा चमोलाशी लग्न केलंय. गौरव खन्ना बिग बॉसमध्ये आल्यानंतर आकांक्षा त्याला सपोर्ट करत नाही अशा चर्चा होत्या. याच दरम्यान आकांक्षाने करवा चौथला पोस्ट केली होती. तिने गौरव बरोबरचे फोटो आणि पोस्ट करत त्याची आठवण येत असल्याचं म्हटलं होतं. गौरव खन्ना व आकांक्षा चमोला यांची लव्ह स्टोरी खूप फिल्मी आहे. दोघांची पहिली भेट एका ऑडिशन वेळी झाली होती. गौरवला पहिल्या नजरेत आकांक्षा आवडली. आकांक्षाला गौरवबद्दल माहीत नव्हतं, त्यामुळे गौरवने तो इंडस्ट्रीत नवखा असल्याचं भासवलं. गौरवला आकांक्षा ऍक्टिंग टिप्स देत होती, तेव्हा तिला जाणवलं की गौरव नवखा नाही. हळूहळू दोघांचं बोलणं वाढलं, जवळीक वाढली, दोघे प्रेमात पडले. काही काळ एकमेकांना डेट केल्यानंतर गौरव व आकांक्षा यांनी चोवीस नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी कानपूरमध्ये लग्न केलं. त्यांच्या लग्नाला पूजा बॅनर्जी, अनुज सचदेवासह अनेक टीव्ही स्टार गेले होते. गौरव व आकांक्षा यांच्या लग्नाला नऊ वर्षे झाली आहेत. दोघेही आनंदी वैवाहिक जीवन जगत आहे. मात्र लग्नाच्या नऊ वर्षानंतरही दोघांना बाळ नाही. त्यांच्या वयात बरेच अंतर आहे. गौरव खन्नाची पत्नी आकांक्षा त्याच्यापेक्षा नऊ वर्षांनी लहान आहे. अभिनेता त्रेचाळीस वर्षाचा आहे तर त्याची पत्नी चौतीस वर्षाची आहे. गौरव खन्ना नेहमीच या महत्त्वपूर्ण वयाच्या फरकाबद्दल मोकळेपणाने बोलत आला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.